सोडली तर लोकांची.
ती बरी आहे.
तुला मी एकदा सांगतो.
लावर मलाच जीव,
आहा काय
मामा तुमची पोरं आता रेंज मध्ये आली बा.
मग जाऊ द्या म्हणते आता.
काय म्हणते रे ती?
लाव मलाच जीव, का खातो उगीच भाव, लावर मलाच जीव,
आहा लाव मनाचा जीव का खाती उगीच भाव, लाव मनाचा जीव.
लावर मलाच जीव, का खातो उगीच भाव, लावर मलाच जीव.
आहा हो लाव मनाचा जीव का खातो उगीच भाव, लाव मनाचा जीव.
गोडी गोडीनं केलं या पाप,
गोडी गोडी नग केला या पाप,
गोडी गोडीनं केलं या पाप,
गोडी गोडी नग केला या पाप.
पोटी आला तुझ्या बापाचा बाप,
पोटी आला तुझ्या बापाचा बाप,
पोटी आला तुझ्या बापाचा बाप.
पोटी आला तुझ्या बापाचा बाप.
गोडी गोडीनं
केला या पाप
पोटी आला तुझ्या
बापाचा बाप. पोटी आला
काय म्हणली?
गोडी गोडीनं
केला या पाप
पोटी आला तुझ्या.
बापाचा बाप.
निशांत, अरे तू कोणाचा आहे? कोणाचा आहे तू?
बरं झालं,
पाय बाजूला लावून धरले पाहिजे. तुला गुरु कोणीच नाही, कारण तुमची खानदानच अशी ना.
राहू दे राहू दे, आम्ही असेच बरे.
मस्त ना.
बारस मी कोर्टात गाजवीन ग.
गाजविलं ग याच बारस कोर्टात.
हा
हा
कोण हो?
रोकड्यावर
त्याला माग पाहिला बरं कोणा का? अरे त्याचे दात पाय माय दात पाय सारखंच आहे.
सारखे ते बापावरच गेले पोर, दात पायवर पुढे येले बरोबर त्याचे.
हो,
आणि मग ते सांभळ्यावर गेला तो
बळच कोणाचे नाव घेते का? तो मुळे तर घर फुटलं.
बारस मी कोर्टात गाजवीन ग, आणि तुमच्या जीवाला ग बाई मी जीवच लावीन ग, तुमच्या जीवाला ग बाई मी जीवच लावीन ग,
कोर्टात गाजविलं ग. अग तुमच्या जीवाला ग बाई मी जीवाचा लाविल ग, आणि तुमच्या देवाला ग बाई मी जीवाचा लाविल ग.
तुमच्या जीवाला ग बाई मी जीवच लावीन ग, तुमच्या जीवाला ग बाई मी जीवच लावीन ग.
अग तुमच्या जीवाला ग बाई मी जीवाचा लाविल ग, आणि तुमच्या जीवाला ग बाई मी जीवाचा लाविल ग.
ये झलक पोर काय भारी आहे ग. मला एक शंका आहे.
हा, काय रे?
ही मला म्हणती तुमचं पोरग आहे, पण मी एवढा गोरा, ही एवढी ढवळी, पोर एवढं सावळं का?
हा. समय गेला आपल्या.
हे बाय, तुझं आणि माझं जमणार नाही. अर्गन आहे तो, अर्गनचे बटन काढून नेऊ का?
अरे बिडी प्यायला यायला सुटते काय माणूस एवढा. ते जाऊ दे ना, पण बिडी नका ना पिऊ तुम्ही.
अगं मला कळालं नाही, मला कळालं नाही, गोडी गोडी तर कसं हे झालं ग, मला कळालं नाही.
आहा, असं का? झालं मला कळालं नाही, मला कळालं नाही. गोडी गोडी तर कसं या झालं मला कळालं नाही.
मला कळालं नाही,
मला कळालं नाही, गोडी गोडी तर कसं झालं मला कळालं नाही.
आहा, हो मला कळालं नाही. गोडी गोडी तर कसं या झालं मला कळालं नाही.
कळालं नाही.
अगं तुला सांगतो ऐक ध्रुपदी, ए तुला सांगतो ऐक ध्रुपदी,
तुला सांगतो ऐक द्रौपदी, तुला सांगतो ऐक द्रौपदी,
नाही देणार ग तुला फरक कधी,
नाही देणार ग तुला फरकती,
नाही देणार मी तुला फरक कधी.
नाही देणार ग तुला फरकती.
अगं तुला सांगतो नाही देणार ग.
ऐक द्रौपदी, तुला फारकती.
या जोडीदाराच्या कान गोष्टी मी कशाला ऐकल,
ऐकलं ग,
जोडीदाराच्या कान गोष्टी मी कशाला ऐकल.
ऐकलं ग.
अगं तुझ्या बरोबर सुखाचा का संसार करील ग, तुझ्या बरोबर सुखाचा संसार करील ग.
अग तुझ्या बरोबर सुखानं संसार करील, तुझ्या बरोबर सुखानं संसार
संसार करीन ग, संसार करीन ग,
ए तुझ्या बरोबर सुखाचा ग, ए तुझ्या बरोबर सुखाचा संसार करील ग.
सुखानं संसार करील ग. तुझ्या बरोबर सुखानं संसार, तुझ्या बरोबर सुखानं संसार करील ग.
संसार करीन ग, संसार करीन ग.
आपलं लग्न जमलं तर ते कॅन्सल झालंय. माय माय बायको मा संग आले, तुम्ही तुमच्या घरी जा बरं. निघा.